ओ वा वा वा, काय चाललंय?
गौरायांची तयारी चालली गौरीची. चकल्या आहेत.
अरे थांब की बाबा, फोडून देते तुला.
त्याला त्याच्या मनानं होते ना. काही तर आपलं बेसन पिठाचं लाडू बनवले आणि इथं शंकरपाळ्या आजीनं बनवल्यात. हा, अक्काला आवडतात. शंकरपाळ्या बनवून आजीने ठेवल्या ते मी गायांकडे गेलते तेव्हा. आता चकली चालली.
आजीला येतंय का तरी कराय बघा की.
आता शेव शेव.
आजीनं हीच केलंय फक्त, ही मी केलंय, बाकीचं अख्खी मी केलं.
मागासारखा तुम्ही गॅसपासून दोघं पण बाजूला व्हा. काय अशी आपली चकली चालली चकली. अयो शिवला बरं वाटा नाही आमच्या.
वा,
आणि तेलकट खाते.
आणि तेलकट नको खाऊ. आणि संगीत खुर्चीचा कार्यक्रम
संगीत खुर्ची रात्री झालीच नाही, आता व्हायची. आता रव्याचा लाडू करायच्या, चकली केली की शेव करायची. शेव मागं सरकून बस कढईपासून. चकली केली ना शेव करणार आहे आणि रव्याचा लाडू करणार आहे आणि मग जेवण.
मात्र लय अभ्यास आहे. तर हा आल्या तासाचा लय उशीर भाजून द्यायला लागतात त्याला.
मुगडाळ आणि मैद्याच्या केलेले आहेत.
मग कशाचे करतात?
कशाच्या पण करतात, भाजणीच्या करतात, पोह्याच्या ह्याच्या भाजणी करून, कोण चणा डाळ आणि ह्याचं करतं, तांदळाच्या पिठाचं करतं. आम्ही मुगडाळ आणि मैद्याच्या केल्या ते, कारण आम्हाला तेच हातात दिसले.
हम्म. आणि हो का आजीच्या आमच्या आजीनं काय केलं इकडं बघा.
चकल्या केल्यात आजीनं आणि शेव करायची चालली आता.
मी मी केल्या तर आजीनं नाही केल्या.
हा ना, आता शेव करायची. शिवचे पप्पा नाही आले अजून, तोपर्यंत आमची चकली झाली, शंकरपाळ्या झाल्या. आता काही नाही, आता फक्त शेव करायची आणि रव्याचं लाडू बनवायचं, मग झालं आजचं करायचं. उद्या अनारशी आणि साखरपानाची वडी. परवा गौरायन पुढं मांडायचं सगळं. मग तुम्हाला गौराय बघा भेटत्याला. अजून डेकोरेशन काय केलं नाही, छत बांधला नाही, काहीच केलं नाही आम्ही. आता उद्या त्याला बघू करू लवकर जरा ॲडजस्ट. टाकू नको तसं काही नाही करायचं.
आपण सांडगं करू.
तुला चेष्टा वाटते तेलाची बाळा, सर मागं हो.
एवढ्या झाल्या तेवढ्या तळायच्यात. तोवर अरेंज करते इथं. अरेंज. आम्हाला तर गौऱ्यांची सुट्टी नसते, कुणालाच नसते तसं म्हणाय गेलं तर.
गौराय जेवायच्या त्या दिवशी पण नाही का?
नाही ना,
नाही.
मोठ्याने बोललं जाणून जरा.
आता मोठ्याने काय अख्खं नरडत आणू काय? आणि माझी चालली इकडं धरपडवाडी उरकायची एक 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 एक. तरी आजीनं शंकरपाळ्या केल्या, त्या मैदा मुगडाळ शिजवून ठेवलेली, त्यामुळं जरा उरकले.
आणि मग आज संगीत खुर्चीचं दाखवू.
मागं सरकून बसा तुम्ही, गॅसपासून मागं सरका दोघं पण. मग कसं पोरं मध्ये मध्ये करत्यात. आपल्या चालल्या तिकडं चकल्या. या सगळेजण आमच्या घरी चकल्या खायला, गौरायांच्या हळदी कुंकाला. मावशा, माम्या, काक्या, आज्या, आत्या बघत असतील त्यांना हळदी कुंकाला या. दादा, काका, मामा बघत असतील त्यांना खायला या. असं सगळे आमच्या घरी.
गौराय असतात फक्त 3च दिवस, पण ते 3 दिवस जाऊच नाही वाटतात लोक.
आता इकडं काय चाललंय?
आणि हे लाडू रात्री बनवलेले, तुम्हाला कसं वाटतात ते लाडू नक्की कमेंट करून सांगा.
हा,
बेसन पीठ नाही भाजलं, बेसन पीठ तळ असतं माझ्याकडून, म्हणून मी डायरेक्ट डाळच भाजली तुपामध्ये आणि पिठी साखर आणि ते बनवले.
तुम्हाला रातच्या व्हिडिओ मध्ये दिसलं असेल की.
मला कसं आमचं वाटतंय ना केलेला पदार्थ ते नक्की कमेंट करून सांगा, काय आवडलं ते पण सांगा.
आणि काय आवडलं ते पण सांगा.
आणि गौराया पाहायला विसरू नका. आता उद्या गौरायाचा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो उद्या. मग आम्ही कशा गौराया बसवतोय, कारण गेल्या वर्षी बसवल्या, त्या गेल्या वर्षी तिसरं वर्ष आहे, तेव्हा काय आमच्याकडेही नव्हतं, युट्यूब चॅनेल नव्हता.
पण पहिल्या वर्षीच्या आणल्या, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी तुटल्या, तिसऱ्या वर्षी नवीन आणल्या.
हा, असंच करावं लागतं शेतकऱ्यांना वडवड वडवड करून सगळं, कारण दिवसभर ही करत बसाय वेळ नसतो आणि करायचे तर लय हौस असते. आणि वर्षात नाही एकदाच येतो. आता आमच्या इथं पण सगळी नाही बसवत, आम्ही दोनच घरी बसवतो ना. मग आपण हौस नाही केलं तर आपल्या देवाला काही तसंच लावायचं का? मग आमच्या शिवला पण लय आवडतात गौराय, आहे ना रे?
हो का, मी मेहंदी काढलेली कशी वाटते सांगा.
काल गौरायाचे मुखवटे पण आणलेत नवीन, आता उद्याच तुम्हाला पाहायला भेटेल. कारण आता
दाखवायचं का आज तरी?
अरे शिव येड्यावानी नाही करायचं बरं का.
शिव पाहिलं ती चकली खात असलो बाबा.
हा, शिव चकली खातोय बघा, इथंच निवड दाखवला गेलाय गौराय, अजून बॉक्स मध्येच आहे. आणि हे सगळं आता पॅकिंग करू आपण, पॅकिंग करून ठेवू.
लगेच लगेच पिशव्या नाही येत आपल्याकडे.
हा, आत्ता नाहीत ना, उद्या उद्या उद्याच की.
मी उद्या पिशव्या आणते की मी शाळेत नाही आता दुकानात ना.
हा ना, मग उद्याच करायचंय पॅकिंग.
कसं पॅकिंग
कागदात पॅकिंग करून ठेवायचं बाळा. मग जास्त काय नाही करणार, कारण खात पण कोण नाही. असं करायचं तवर वाटतं ही खाणार ती खाणार ती खाणार, कुणीच खात नाही. 8-8 दिवस पडतं घरात.
मागच्या वर्षीच बघितलं.
मग यावेळेस म्हणलं नकोच आता.
खायची का? पॅकिंग खायची कवा चिकली?
हा
गौराय झाले आहो.
काय म्हणतोय?
पॅकिंग मधली चकली कवा खायची?
पॅकिंग मधली गौराय उठल्यावर आणि मोकळी आहे ती खायची की आता भरपूर केली की. आता आज किती खाल्ल्या? 2. उद्या खायच्या 2. एकदमच सगळ्या नाही खायच्या, पोटाला सोसतं कोणाच्या नाही सोसत कोणाच्या. तू छोटं पिल्लू आहे का नाही अजून माझं? एकतर शिवला झाली सर्दी खोकलाने, तेलकट खाल्ल्यावर आणखी जास्त व्हायचा पोटाला, आहे का नाही?
मस्त आहे.
हा
मस्त आहे, छान आहे, पण सर्दी खोकला झालाय ना.
शिवाज झोपू नको, आपल्याला जायचंय.
संगीत खुर्ची खेळायला जायचंय आपल्याला.
खरं सांग, आज आहे का?
हा, आज आहे. रात्री कोण गेलंच नव्हतं, आम्ही पण बसलोय लाडू बनवत बेसन पिठाचं, त्यामुळे आम्ही गेलोच नाही तिकडं.
आज कुणी ठरवलं आज आहे म्हणून?
आणि तुम्हाला जर ह्यातली कुठलीही माझ्या पद्धतीनं बनवायची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आई
शिव मागं सरक.
आजी आई
हा,
मम्मी मम्मी आजी
मम्मी
मी आजी आहे का?
म्हणते.
मम्मी मम्मी
दिवसभर असतो आजी पशी. आजी आजीच की.
बोल की.
मम्मी.
बोल ना बाळा.
आता आता नको औषध असतो.
औषध नाही पाहिजे
पाजायचंय पाजायचंय.
नाही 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 नाही
मग बरं कसं वाटणार तुला? दोनदा दवाखान्यात नेलाय शिवला मला.
नाही पाजायचं बाळा.
नाही पाजणार, कशाला पाजते औषध मागं सरकून बसायचं माग.
कशा वाटल्या आमच्या चकल्या? मला तर सगळ्यात जास्त पदार्थांपैकी चकल्याच आवडते.
शिव ना ऐकतच नाही, नुसता पुढं पुढं करतो आणि त्या पुढं पुढं करण्यावर मला वाटते तेलाची भीती. शिवराज ऐकत नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आणि त्यात पप्पा नाहीत घरी, पप्पा कामाला तर गेलं नाही ना, मग शिव पप्पा.
होय शिव. मग आता एक मी सोडते,
माग सारखा दोघं पण हो बाजूला. आता झालं.
शिव किती पुढे जातोस?
शिव ऐकत नाही, नुसता कढईवरच येतो इथं. पाणी आणि बाटल मध्ये भरून बाबू.
बाटल?
हा, बॉटल.
आता मला तर जीवशीच वाटत नाही.
आता भाकरी झाल्यात, अजून भाजी व्हायची आमची, पण म्हणलं ही घ्यावं आवरून.
मला तर लय अभ्यास आहे बाई, गौरायांच्या मुहूर्तावर अभ्यास दिलाय.
आता शिव आता काय त्या मॅडमनं काय शाळा बंद ठेवायला पाहिजे काय गौरायांच्या मुहूर्तावर?
मॅडमच्या घरी पण गौराय असते ना. काय म्हणत होते तू?
नाही, आता हे गौरायांचं 2 दिवस कुठं निघून जात्याल कळणार सुद्धा नाही. तर काळात मांडताना मस्त माणूस लय मांडताना काढताना काढूशी वाटत नाही. आणि गेल्या वर्षी काय आमचं चॅनेल नव्हता, त्यामुळे तुम्ही आमच्या गौरायांना बघा.
आणि म्हणसाल तुम्ही लय भारी.
नशिबानं मॉनिटायझेशन झालं तर तुम्हाला पुढच्या वर्षीच्या गौराया बघायला भेटत्याल. तुम्ही सपोर्ट केला, लाईक केली तर.
गौरायच करताल आता.
नाही केलं तर पुढच्या वर्षी तुम्हाला आमच्या गौराया नाही पाहायला भेटणार आहे, कारण आमचं थोडेच दिवस राहिलेत आता मॉनिटायझेशन व्हायचं दिवस जवळ आलेत ना.
आमचं थोडे दिवस नाही राहिलं.
आमचं नाही, शिव खाली बसायचं तो कसा शिव धडपडतो.
<laughs> आमचं अजून लय दिवस आहेत.
म्हणजे का आपलं मॉनिटायझेशन लाईक करायला विसरू नका. आम्हाला तुम्ही सपोर्ट करा, व्ह्यूज आले पाहिजेत, लाईक आले पाहिजेत. आपलं चॅनेल मॉनिटायझेशन कसं व्हायचं? शिवला एक तर बरं वाटा ना आमच्या, काय करावं, सारखं दुखणं.
इकडं.
आणि तो एकाच आठवड्यात त्याला 2 वेळा दवाखान्यात नेलाय. काल पण नेलता आणि त्या दिवशी पण नेलता आहे का नाही रे शिव? नेलता का नाही? काय खायचंय आज तुला?
पण त्या दिवशीला लय दिवस नाही झालं.
पॅकिंग मधलं.
पॅकिंग मधलं, पॅकिंग मध्ये अजून भरायचं.
पॅकिंग मधलं अजून भरायचं या.
तू इकडं बस, तुला देते मॅगी बनवून, इथं बस.
मॅगी कसली?
काय माहित कसली खायची. खाली बसला तर दरवाजा अशा कडाईपशी उड्या मारल्यावर नाही देणार आहे मी.
इथं बस या. चल.
इकडं काय करायचं आता?
शेव कराय तिकडं.
आता शेव करायची आणि रव्याचं लाडू करायचं, आणि शेवण रव्याचं लाडू झाल्यावर मग करायचं शक्यतो झालं.
तिथं बस.
उद्या अनारशी आणि साखर बघा तुम्हाला.
नाही नाही, खोबऱ्याची वडी राहिली ना.
आता खोबऱ्याची वडी होऊ शकत नाही, उद्या संध्याकाळी, कारण परवा तर पोळ्याच कराव्या लागणार आहे आणि सगळं जुळल म्हणून गॅरंटी नाही जेवढं.
करू ना उद्या अग. हा मग तेच म्हणते.
आणि शिवचं चाललंय काहीतरी नवीनच नाटक. आता गरमागरम पिठलं करणारे, बाजरीच्या भाकरी केल्यात. ह्या तामजामामुळं स्वयंपाक शॉर्टकट आहे आज आमचा. आज काय जास्त तामजाम नाही आमच्याकडे स्वयंपाक.
मग तर भूकच नाही बाई.
भूक नाही, या तेलकटाच्या वासानं जीवच वाटत नाही. खरंच तर लय माणसाला हाऊस वाटते.
अलीकडे ये.
शिव मागं सरकून बसायचं असतं, किती वेळा सांगायचं झालं बाळा तुला?
आता याच्यामध्ये काय भरले? कर बरं कसं.
शिवला दाखव बरं, नको ती ह्यात सोडते.
हा म्हणजे डायरेक्ट त्याच्यात.
अरे मागं व्हा तुम्ही दोघं पण मागं व्हा.
शेव करायची बाळा. हे असं फडसार या.
शिवराज दीदीच्या डोळ्यावरती झाकतोय आणि त्याला नेणार नाही आम्ही उद्या. पॅकिंग करा, पॅकिंग करायला आणाय.
काल तुम्हाला वॉइस वर दिला, आवाजच येत नव्हता, काय करायचं?
हा ना, शिवराजची लय धडपड असते अहो चालू.
चकला कसल्या पॅकिंग करते?
तुला काय करायचंय?
चकल्या पॅकिंग करायच्या त्या, त्याला चकल्याच फक्त लय आवडल्या त्या, त्यामुळे ते तसं करतोय.
आम्ही कशीही करू. आम्ही मम्मी आपण जाऊन दे, आपण पिशव्या असतात ना तसलेच करू अगं.
हा ना, पिशव्यात पॅकिंग केलं ना मग काय टेन्शन नाही.
तू लाडू नाही खात का ग?
हा आणि ते रुखवतच आणायचं म्हणल्यावर लय ही होईल.
बस.
खा खा चकली खा.
हटकून करतोय बरं का.
चला तर आता चकल्या झाल्यात, आता शेव करायची आहे.
व्हिडिओ कसं वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आज खूप दिवसांना आमच्या शिवचा मुकडा तुम्हाला पाहायला भेटलाय.
लागेल बाळा.
उद्या आमच्या गौराया बघचाल तुम्ही. एक लाईक व्हिडिओला अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कमेंट करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
नाही, आपल्या शेव दाखवायची ना.
आणि दीदी मला इकडून वाकडं तोंड करते, तिला शेव दाखवायची, पण व्हिडिओ खूप मोठा होत चाललाय, त्यामुळे म्हणलं आपण व्हिडिओ इथंच थांबूया. इथून पुढचं उद्याचं रुटीन तुम्हाला अजून येणार आहे. Bye bye.